नमस्कार. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती संपूर्ण भारतभर राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरी होत आहे. याच उपक्रमाचा भाग म्हणून लातूर जिल्हा पोलीस दल आणि लातूर शहर पोलीस उपविभागातर्फे उद्या दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7 वाजता एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी संपूर्ण लातूर शहरवासियांना आवाहन करतो की आपण या दौडीमध्ये सहभागी व्हावे आणि राष्ट्रीय एकता दिवस आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी करण्यामध्ये आपलं योगदान द्यावं. लातूर शहर पोलीस दलातर्फे उद्या सकाळी 7 वाजता या दौडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 6:30 वाजता आपण सर्वांनी क्रीडा संकुलच्या मैदानावर उपस्थित राहावे आणि 7 वाजता या दौडीचं आयोजन क्रीडा संकुल ते महात्मा गांधी चौक आणि ते त्या ठिकाणाहून परत क्रीडा संकुल असं राहणार आहे. आपण सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावं आणि उद्याचा राष्ट्रीय एकता दिवस मोठ्या उत्साहानं साजरा करावा.